अशक्य हि शक्य करतील स्वामी.
हाय, हॅलो, नमस्ते. तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या marathi volgमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचा व्लॉग हा संध्याकाळी सुरू केलेला आहे मी. तुम्हाला सनसेटवरून तर दिसतच असणार आहे आणि हा खास सनसेट शूट मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी केलेला आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आजचा सनसेट आवडला की नाही. तर चला आता इथे माझी सुरू आहे प्रसादाची तयारी. आता तुम्ही म्हणाल प्रसाद कशासाठी, तर ते पण सांगते मी पुढे. प्रसाद याच्यासाठी बनवत आहे की मी आजपासून स्वामींची सेवा सुरू करते आहे. ती म्हणजे की आपला 10 एप्रिल रोजी आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे, बरोबर. तर त्याची सेवा 21 मार्चपासूनच करत आहे, म्हणजे 21 दिवस ती सेवा होणार आहे. तर ती काय सेवा करणार आहे ते पुढे मी व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. आणि हो फ्रेंड्स, मी आजचा व्लॉग आहे ना खूप असा पॉझिटिव्ह एनर्जीनी भरून टाकणार आहे. त्याचा प्रयत्न करणार आहे की पूर्णपणे तुम्हाला व्लॉग बघताना असं प्रसन्न वगैरे असं वाटलं पाहिजे. माझ्या व्लॉगचा आजचा पूर्णपणे असाच प्रयत्न असणार आहे. तर चला स्वामींची काय सेवा वगैरे करणार आहे ते व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला समजणारच आहे, ते व्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. तर असा छानसा असा मी प्रसाद आता स्वामी सेवेसाठी बनवलेला आहे. तर म्हटलं चला आता दिवे लागायची वेळ झालेलीच आहे, त्याआधी आपण पूर्ण घर वगैरे झाडून घेऊया. सकाळीच रांगोळी काढली होती पण ती खूप खराब झाली होती, म्हणून मग ती पण म्हटलं झाडून घेते आणि हॉल, किचन, बेडरूम हे सगळं दिवे लागण्याच्या आधी सर्व काही झाडून घेते. तर बघा आता 5:30 वाजलेले आहेत, तर माझ्याकडे आता 1 तास आहे. 1 तासामध्ये मी सर्व काही आवरून घेणार आहे. तर आणि ऑलमोस्ट 6:30 वाजता मी बसेल स्वामी सेवा करायला. तर त्याआधी म्हटलं चला छानसं फ्रेश वगैरे होऊन घेऊया. चेहरा वगैरे धुवून घेतला छानपैकी आणि सगळी काही निगेटिव्ह जी एनर्जी असते दिवसभराची ती सगळी अशी धुवून लावायची आणि मस्त असं फ्रेश मूडमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आपली स्वामी सेवा करायला बसायची. प्रसन्न मनाने प्रसन्न सेवा करायची, हो की नाही. जेवढी प्रसन्न मनाने आपण सेवा करू ना स्वामींची तेवढं छान आपल्याला फळ मिळत असतं. आणि मी तर म्हणेल ना की स्वामींची सेवा ही काही स्वार्थी मनासाठी तर बिलकुल करायची नाही, म्हणजे काहीतरी मला स्वामींनी द्यावं वगैरे म्हणून तर बिलकुल नाही. कारण की आपले स्वामी महाराज असे आहेत ना की ते ना आपल्या भक्ताला आहे ना योग्य वेळी आणि योग्य ते काय द्यायचं हे त्यांना चांगलंच ठाऊक असतं. त्यामुळे ना स्वामींकडे कधीही काही मागायचं नाही, निस्वार्थपणाने मस्त त्यांची सेवा करायची. तर चला आता इथे माझ्याकडे येलो म्हणजे पिवळा ड्रेस नव्हता, पिवळा कलर स्वामींना फार आवडतो ना, पण माझ्याकडे पिवळा ड्रेस नसल्यामुळे मी काय केलं, माझ्याकडे पिवळा दुपट्टा होता तोच घेतला.
तर चला आता इथे मी सर्व दिवे लावून घेते आणि स्वामी महाराजांसमोर एक दिवा, देव्हाऱ्यात एक दिवा, असं सगळे दिवे लावून घेते. आणि सोबतच तुम्हाला सांगते की मी स्वामींची कोणती सेवा करणार आहे. तर मी स्वामींची तारक मंत्र म्हणून सेवा करणार आहे. आपल्या स्वामी महाराजांचा जो तारक मंत्र आहे ना, तर तो 21 वेळा एका बसनी बसून 21 वेळा तो म्हणणार आहे. आणि शिवाय एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवून तो तारक मंत्र म्हणणार आहे. तर तो तारक मंत्रसुद्धा मी पूर्णपणे आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, पूर्ण म्हटलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तो तारक मंत्र ऐकल्याचा पण लाभ घ्या. तर चला आता मी आता बाहेर दिवा लावून घेते. मी रोजच बाहेर दिवा लावत असते, कारण लक्ष्मी तर येण्याचं मार्ग तर तिथूनच असतो ना, मग लक्ष्मीचं स्वागत तिथूनच आपलं झालं पाहिजे. तर रोज मी दिवा लावत असते आणि नंतर हा दिवा जो आहे तो तुळशीजवळ लावून घेते. तर वाटते की नाही तुम्हाला पॉझिटिव्ह, छान प्रसन्न असं? मी पूर्ण प्रयत्न तर केलाच आहे, पण आता बघा काय वाटतंय तुम्हाला, नाही का. आणि हो फ्रेंड्स, की स्वामी समर्थांच्या नावाने आपला कमेंट्स बॉक्स आजचा पूर्णपणे भरून गेला पाहिजे. दुसरी काही कमेंट्स नाही केली तरी चालेल, पण स्वामी समर्थांचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे माझं काही चुकत असेल स्वामी सेवेमध्ये तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तरीही चालेल, तेवढंच मला काही तुमच्याकडनं नवीन शिकायला मिळेल. एवढं काही मी स्वामीची सेवा करण्यात खूप प्रख्यात वगैरे असं काही नाही आहे, आपल्या साध्या भोळ्या मनाप्रमाणे मी सेवा करत असते.
Shri Swami Samarth Tarak Mantra. Nishank हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बलपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मृत नगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काल नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतुसे भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नम नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे रीती न सोडी कदा स्वामी जागी हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर चला फ्रेंड्स, स्वामी समर्थांच्या सेवेबरोबर माझी संध्याकाळची जी काही पूजा आरती वगैरे असते ती पण माझी झालेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.